नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचा हेल्दी नाश्ता आपण आज बनवून दाखवणार आहोत आणि तो पण फक्त दोन चमचे तेलामध्ये. चला तर मग बघूया आपण हा नाश्ता कसा बनवला ते. तर हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे दोन मोठे बटाटे उकडून आणि किसणीने किसून घेतलेले आहेत. आपण नाश्त्यासाठी आता याचं फिलिंग बनवून घेणार आहोत. यामध्ये मी चार हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या आहेत, त्या याच्यामध्ये टाकूया. त्याचसोबत मी इथे दोन कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आता काही मसाले ॲड करूया. त्यामध्ये इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण इथे धना पावडर टाकणार आहोत आणि त्यासोबत अर्धा चमचा आपण याच्यामध्ये मिरची पावडर पण टाकून घेऊया. आता अर्धा चमचा मी गरम मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ टाकून घ्यायचे आहे. आता हे सर्व आपल्याला चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर पण करा. तर हे बघा, अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे सर्व. आता ह्या वाटीमध्ये मी गव्हाचे पीठ मळून घेतलेले आहे. हे पीठ आपण जसे रोज चपातीसाठी मळतो तसेच मळून घ्यायचे आहे. आता त्यातला एक छोटासा भाग मी काढून घेतला आहे पिठाचा आणि त्याला दोन्ही साईडनी असे कोरडे पीठ लावून घेतलेले आहे. आता आपण याची पोळी बनवून घेणार आहोत. तर आपल्याला ही मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशी मीडियम आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला आपण जे बटाट्याचं फिलिंग बनवलेलं आहे ते या पोळीवरती असं चमच्याने टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने असं पूर्ण पोळीवरती हे पसरवून घ्यायचं आहे सर्व पोळीवर. तर हे बघा, सर्व पोळीला मी असं हे फिलिंग लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला या पोळीचा असा रोल बनवून घ्यायचा आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हळूवार असा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे.
तर हे बघा, आपला इथे रोल बनवून झालेला आहे. आता आपल्याला चाकूने या रोलचे असे छोटे छोटे पीस बनवून घ्यायचे आहे, असे कट करून एक एक इंचावरती. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे कापून घ्यायचे आहेत. तर हे बघा, सर्व रोलचे मी कट करून घेतलेले आहे. आता यामधला एक पीस आपण पोळपाटवर ठेवलेला आहे आणि याच्यावरती आपल्याला थोडेसे कोरडे पीठ टाकून घ्यायचे आहे आणि दोन्ही साईडनी लावून असं हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे हळूवार लाटण्याने असं लाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे क बनवून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व हे पीसेस लाटून एका ताटामध्ये ठेवलेले आहे. हे बघा, आता गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅन आपला गरम झालेला आहे. त्यावर मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. ते तेल आता असं आपल्याला सर्व पॅनवरती पांगून घ्यायचं आहे. आता आपण यावर जो ब्रेकफास्ट बनवलेला आहे तो आपण भाजून घेणार आहोत. आता असं एक एक याच्यावरती आपण ठेवून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती आपण मस्त दोन्ही साईडनी गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर आपली पहिली साईड इथे भाजून झालेली आहे. आपण आता हे पलटी करून घेणार आहोत सर्व चमच्याच्या मदतीने. हे बघा, अशा प्रकारे पलटवून घ्यायचे आहे. आता दुसरी साईड पण आपण असाच गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तर हे बघा, आपला ब्रेकफास्ट इथं मस्त दोन्ही साईडनी मस्तपैकी भाजून झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊ शकतो. आता हा आपण एक प्लेटमध्ये सर्व काढून घेऊया. आता आपण राहिलेली दुसरी बॅच पण याच प्रकारे भाजून घेणार आहोत. तर हे बघा फ्रेंड्स, घरच्या साहित्यात कमी वेळेत गव्हाच्या पिठाचा हेल्दी ब्रेकफास्ट आपला इथे तयार झालेला आहे. हा ब्रेकफास्ट तुम्ही टोमॅटो केचप बरोबर सर्व करू शकता किंवा नुसता असाही खाऊ शकता. खूप टेस्टी लागतो हा ब्रेकफास्ट.
तर फ्रेंड्स, आजची ही हेल्दी ब्रेकफास्ट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.